पश्चिम महाराष्ट्र म्हटलं की सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर या जिल्ह्यांची नावं अलगदच आपल्या तोंडात येत असतात. आणि प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये जो सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर हे जे टापू आहे तो कृषीप्रधान आहे आणि या भागाने कृषी औद्योगिक क्रांतीमधून ग्रामीण अर्थकारणाला गती दिली. मात्र या भागातील शेतकऱ्यांना तसेच पशुपालकांना नवनवीन संशोधन उपलब्ध व्हावे आणि यातूनच अधिकाधिक उत्पन्न मिळावे, तसेच या साऱ्याच भागातील शेतकऱ्यांच्या मुलांना शेतीमधील दर्जेदार ज्ञान जे या भागातच उपलब्ध व्हावे आणि यासाठीच राज्य शासनाने तातडीने सांगली जिल्ह्यात स्वतंत्र कृषी विद्यापीठाची निर्मिती करण्याची गरज आहे आणि तशी जाणकारांकडून मागणी देखील होत असते. आणि मात्र या निर्णयाकडे किंवा या मागणीकडे जे शासन आहे ते शासन डोळेझाकपणे करत असल्याचा आरोप होतोय. मात्र कृषी विद्यापीठ कधी यायचं सांगलीच्या बांधावरती, हा जो भाग आहे याच्यामध्ये आपण थोडक्यामध्ये माहिती घेऊयात. नक्की सांगली जिल्ह्यामध्येच हे कृषी विद्यापीठ का व्हावं, त्याची गरज काय आहे, त्याचप्रमाणे या कृषी विद्यापीठाची गरज सांगली जिल्ह्यामध्येच कशासाठी आवश्यक आहे आणि यामध्ये कोणकोणती कारणे असणार आहेत. आणि सांगली जिल्ह्यामध्ये जरी दिग्गज नेत्यांची जरी परंपरा असली परंतु आपल्या जिल्ह्यामध्ये कोणत्याही प्रकारची मोठी संस्था नाही आहे. तर याबाबत आपण सविस्तर माहिती घेऊयात या भागामध्ये. तर पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर हे जे जिल्हे आहेत हे जिल्हे प्रामुख्याने शेती आणि शेती संबंधित जे विविध उद्योग आहेत याच राज्यामध्ये हे जे जिल्हे आहेत हे आघाडीवर आहेत. आणि या जिल्ह्यांचा मध्यवर्ती केंद्रबिंदू म्हणजेच सांगली जिल्ह्यामध्ये कृषी विद्यापीठ अधिक ताकदीने उभे राहू शकते आणि ते गरजेचे देखील आहे. आणि हे जे चार जिल्हे आहेत या चार जिल्ह्यामध्ये जे शेतीमध्ये जे जे वैविध्य आहे ते विलक्षण आहे. आणि एकीकडे आपल्याला पाहायला मिळतं अति पाण्याची उपलब्धता आहे एखाद्या जिल्ह्यामध्ये, तर दुसरीकडे अति अपवर्षण जो टापू आहे म्हणजे दुष्काळ भाग जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतो. आणि हे जे वैशिष्ट्य आहे हे या भागाचं वैशिष्ट्य आहे. आणि या दोन्ही भागातील शेतकऱ्यांना आता शासनाने नवीन व्यापक त्याचप्रमाणे मार्गदर्शन केंद्र उपलब्ध करून देण्याची गरज आहे. आणि हे जे चार जिल्हे आहेत हे चार जिल्हे राजकीय आघाडीवरती म्हणजेच दिग्गज नेत्यांचे ताकदवान जिल्हे आहेत आणि या नेत्यांनी ताकदीने पाठपुरावा केला पाहिजे आणि तरच हे जे कृषी विद्यापीठ आहे ते साकार होणे आपल्याला पाहायला मिळेल. तर यामध्ये या चार आपल्या राज्यामध्ये जे चार कृषी विद्यापीठ आहेत की ज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं दापोली आहे, राहुरी आहे, अकोला आहे आणि परभणी आहे. तर यामध्ये राज्यातील जे चार कृषी विद्यापीठ आहेत त्यामध्ये कोकणासाठी डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली या ठिकाणी आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रासाठी जे अहमदनगर जिल्ह्यामधील राहुरी या ठिकाणी महात्मा फुले कृषी विद्यापीठ आहे. तसेच मराठवाड्यासाठी परभणी येथे वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ, तसेच विदर्भासाठी अकोला या ठिकाणी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ आहे. मात्र पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे कृषी विद्यापीठ आपल्याला पाहायला मिळतं आपल्या भागासाठी ते आहे राहुरी या ठिकाणी, की जे आहे अहमदनगर जिल्ह्यामध्ये. तर पश्चिम महाराष्ट्रासाठी जे राहुरी कृषी विद्यापीठ आहे, मात्र त्या ठिकाणी जाण्यासाठी सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यातील शेतकरी जे आहेत, तसेच जे शेतीविषयक जे अभ्यासक आहेत, त्याचप्रमाणे जे विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी जाण्यासाठी खूपच वेळ लागतो आणि ते खूपच वेळ खाऊ आहे. तसेच पैसे देखील त्या ठिकाणी जाण्यासाठी भरपूर लागतात. अगदी लांब पडते म्हणून या भागातील अनेक विद्यार्थ्यांनी कृषी शिक्षणाचा विचार बदलला आहे आणि मात्र यातून या साऱ्या भागाचे मोठे नुकसान झाले आहे. अर्थात याबाबत काही जे निर्णय आहेत ते निर्णय झालेच नाहीत तर नुकसानीची परंपरा सुरूच राहणार आहे आणि याची शासनाने दखल घेणे गरजेचं आहे. तर गेल्या काही वर्षांपासून सांगली जिल्ह्याच्या पूर्व भागामध्ये आता मोठ्या सिंचन योजनांचे पाणी फिरू लागले आहे आणि शेतीसाठी हक्काचे पाणी उपलब्ध झाल्याने या साऱ्याच भागाचा नक्की हरित क्रांतीच जणू या भागामध्ये आलेली आहे अशी सुरुवात आपल्याला पाहायला मिळते. आणि नजीकच्या काळामध्ये या सर्व भागांमध्ये द्राक्षे, डाळिंबे, तसेच आले, हळद, ऊस आणि विविध जे पालेभाज्या आहेत त्या पालेभाज्या पिकांची जी जी शेती आहे ती समृद्ध होत आहे आणि हे आपल्याला स्पष्टच दिसत आहे. तर या भागातील जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना कृषी विद्यापीठाच्या माध्यमातून कृषीतील जे नवतंत्रज्ञान आहे ते सहज उपलब्ध होणार आहे. आणि कोल्हापूर जे जिल्हा आहे, कोल्हापूर जिल्ह्यातील ग्रामीण अर्थव्यवस्था तर पार तोडीस तोड राहिलेली आहे. त्यामुळे पंचगंगा असेल, दूधगंगा असेल, वेदगंगा असेल, कडवे असेल आदी ज्या नद्या आहेत त्या नद्यांच्या माध्यमातून कोल्हापूर जिल्हा हा बागायती झालेला आहे आणि या जिल्ह्यात उच्चांकी प्रमाणामध्ये ऊसाचे पीक निघत आहे. त्याचप्रमाणे चंदगड, आजरा हे जे भाग आहेत या भागामध्ये आपल्याला शेतकरी जे आहेत ते काजू लागवडीसाठी विविध प्रयोग करताना दिसत आहेत आणि कोल्हापुरी गुळाची खुमरी तर लय भारी अशा स्थितीत हे जे आपला गूळ उत्पादक जो भाग आहे तो कोल्हापूरमध्ये आपल्याला गूळ संशोधन केंद्र आपल्याला पाहायला मिळतं. मात्र स्वतंत्र कृषी विद्यापीठामुळे या गूळ उत्पादकांना स्थानिक पातळीवरती उच्चस्तरीय मार्गदर्शन मिळू शकते आणि यातूनच एकूणच गूळ व्यवसायाला देखील फायदाच होणार आहे.
त्यामुळे सांगली जिल्हा हा जर शेती क्षेत्रातील संपूर्ण संपूर्ण राज्यामध्ये आघाडीवर आहे. मात्र या जिल्ह्यात केवळ ऊसाखालील जे क्षेत्र आहे ते क्षेत्र सरासरी 1.25 लाख हेक्टरच्या घरातच आहे आपल्याला पाहायला मिळतं. तर जिल्हा प्रतिदिन दूध उत्पादनामध्ये राज्यात आघाडीवरती आहे. जिल्ह्यात हळदीसाठी देखील आशिया खंडातील सर्वात मोठा लौकिक असलेला जिल्हा म्हणजे सांगली जिल्हा आहे. तर जत तालुक्यातील माडग्याळ येथील माडग्याळी मेंढींचा तर खास GI मानांकन मिळण्यासारखा दर्जा राहिलेला आहे. आणि जिल्ह्यामध्ये स्वतंत्र कृषी विद्यापीठ झाल्यास या साऱ्याच बाबींसाठी ते अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. तसेच जिल्ह्यातील अनेक विद्यार्थ्यांना जिल्ह्यातच हक्काची उच्च कृषी शिक्षणाची सुविधा उपलब्ध होणार आहे. आणि मात्र दुर्दैवानं याकडे शासन डोळेझाकपणे धोरण अवलंबत असल्यामुळे आपल्याला आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये कृषी विद्यापीठ होण्याची जी आशा आहेत त्या आशा आपल्याला लांबणीवर पडताना पाहायला मिळतात. तर यामध्ये सांगली जिल्हा जरी राजकीय आघाडीवरती असणाऱ्या मोठ्या ताकदवान नेत्यांचा मानला जात असला तरी जिल्ह्यात शासनाची एखादी नाव घेण्यासारखी मोठी संस्था देखील नाही आहे. त्यामुळे जिल्ह्यात विविध राजकारणी जे पक्षामध्ये अनेक ताकदवान नेते आहेत, या सर्वांनी नेत्यांनी आपला पक्षभेद, श्रेयवाद बाजूला ठेवून एकत्रित ताकद पणाला जर लावली तर शासनाला कृषी विद्यापीठासाठी सकारात्मक निर्णय हा घ्यावाच लागेल. त्यामुळेच आपल्याला पाहायला मिळेल की नक्की कृषी विद्यापीठ कधीही यायचं सांगलीच्या बांधावरती. तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शैक्षणिक जे परंपरा आहे किंवा कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक आघाडीवरती कमालीचा विकसित जिल्हा आहे. तर या ठिकाणी छत्रपती शिवाजी विद्यापीठ आहे. सातारा जिल्ह्यामध्ये सातारा येथे रयत शिक्षण संस्था हे आशिया खंडातील नामांकित आणि दर्जेदार शैक्षणिक संकुल आहे. सोलापूर जिल्ह्यात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ आहे. केवळ सांगली जिल्ह्यातच असे एखादे मोठे शैक्षणिक संकुल अथवा मोठी शासकीय संस्था नाही. तर याचा विचार करता सांगली जिल्ह्यामध्ये स्वतंत्र कृषी विद्यापीठ होणे ही काळाची गरज आहे. देशभरामध्ये तर सांगली जिल्ह्यातील जे द्राक्ष आहेत, हळद आहे, हळद उत्पादनासाठी आपल्याला लौकिक असताना पाहायला मिळतो. तर अशा जिल्ह्यामध्ये अनेक प्रयोगशील शेतकऱ्यांनी आपली शेतीतील पारंपरिक ज्ञान वापरून द्राक्षाच्या नवनवीन जातींची निर्मिती केलेली आहे. तर या सर्व प्रयोगशील शेतकऱ्यांच्या सर्जनशीलतेचा जो वाव आहे तो वाव कृषी विद्यापीठातूनच मिळू शकतो, यात मात्र काही शंका नाही. तर हे केवळ सांगली जिल्ह्यात स्वतंत्र कृषी विद्यापीठ झाल्यासच हे सर्व आपल्याला शक्य होऊ शकतं. तर यामध्ये आपण पाहायला मिळतं की सांगली जिल्ह्यामध्ये काही एक दोन जर संस्था सोडल्या तर आपल्याला कोणत्याही मोठी संस्था नसल्याच पाहायला मिळते. तर जर बारकाईनं पाहिलं तर तुरची फाटा येथे पोलीस प्रशिक्षण केंद्र आहे आणि कुंडल येथे वन विभागाची प्रशिक्षण अकॅडमी आहे. मात्र या दोन्ही संस्थांशी तसा सर्वसामान्यांचा, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचा काहीच संपर्क येत नाही आणि यामुळेच जिल्ह्याच्या विकासाला नवीन आयाम देण्यासाठी, शेती क्षेत्रास गती देण्यासाठी सांगली जिल्ह्यात आता स्वतंत्र कृषी विद्यापीठ होणे ही काळाची गरज आहे. आणि ही जी काळाची गरज आहे त्या काळाची गरज म्हणजेच कृषी विद्यापीठ सांगली जिल्ह्यामध्ये होण्यासाठी सर्वच पातळीवरती जे दिग्गज नेते आहेत त्यांनी प्रयत्न करणं आवश्यक आहे. जो सर्व जे नागरिक आहेत, जी सर्व जनता आहे, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या विद्यापीठांमध्ये शिकणारे जे विद्यार्थी आहेत, कृषी शिक्षण घेणारे जे विद्यार्थी आहेत, या सर्वांनीच मागणी करणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, आहे होता भाग जे कृषी विद्यापीठ आहे ते कधी यायचं सांगलीच्या बांधावरती या भागामध्ये आपण पाहिलं आणि आपल्या जिल्ह्याला का गरज आहे या एखाद्या मोठ्या संस्थेची हे देखील आपण पाहिलं. तर मित्रांनो, हा भाग नक्की कसा वाटला नक्कीच कमेंट करा. आता भेटूया पुढील भागामध्ये. धन्यवाद.